नमस्कार मित्रांनो, Zindagi Vasool या सदरामध्ये झीवा स्टुडिओजच्या चॅनलवर मी प्रज्ञेश मोळक म्हणजेच तुमचा साकू पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतोय. मी सध्या मिडल ईस्टमधल्या Kazakhstan च्या Almaty शहरामध्ये उभा आहे. Almaty शहराचं पॉप्युलेशन म्हणजेच लोकसंख्या साधारणतः 18 ते 20 लाख लोकांनी एवढी आहे आणि या 18 ते 20 लाख लोकांना केटर करण्यासाठी जे शहरात काही ज्या मूलभूत सुविधा लागतात त्यातली एक मूलभूत सुविधा म्हणजे एक गार्डन किंवा पार्क आपण असं म्हणू शकतो, जिथे तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत लीजर टाईम स्पेंड करण्यासाठी येतात आणि लहान मुलांना खेळण्यासाठी, बागडण्यासाठी काही एक ठिकाण लागतं. अशाच एका अप्रतिम आणि हार्ट ऑफ the city असं एक पार्कमध्ये मी आलेलो आहे. त्या पार्कचं नाव आहे Mahatma Gandhi पार्क. आता तुम्ही म्हणाल Kazakhstan मध्ये Almatyमध्ये Mahatma Gandhi ंचा पुतळा कसं काय आहे? तुम्ही बघू शकता लहान मुलं त्यांच्या त्यांच्या इक्विपमेंटसोबत खेळत आहेत. परंतु मी जवळपास 30 ते 35 देशांमध्ये प्रवास केला. सगळ्याच देशांमध्ये मला गांधीजींचं स्मारक, पुतळा किंवा त्यांच्या नावाने एखादा रस्ता हा दिसला आणि गांधीजींचं महात्म्य हे सर्वोपरी आहे हे पुन्हा पुन्हा सिद्ध होतं. साधारणतः 100 देशांमध्ये तर गांधीला फॉलो करणारे 101% लोक आहेत. 1930 साली गांधीजींचा फोटो टाइम मॅगझिनच्या मुखपृष्ठावर आला होता. पण आपले शेठ म्हणजेच पंतप्रधान Narendra Modi यांनी काही आठवड्यांपूर्वी असं वक्तव्य केलं की गांधींना 1982च्या अगोदर कोणी ओळखत नव्हतं. Gandhi सिनेमा आला त्याच्यानंतर गांधीजींना लोक ओळखू लागले. मला मेघलला सांगायचं आहे की गांधीजींचं पुतळ्याचं इथे जे खाली लिहिलंय ते वाक्य त्यांनी सगळ्यांना वाचून दाखवावं. गांधींना जर ओळखतच नव्हते कोणी तर मग त्यांना शांती एवं अहिंसा के दूत और भारत के राष्ट्रपिता असं का म्हटलं गेलं? तुम्ही बघू शकता Mahatma Gandhi ंचं नाव हे कझाक लँग्वेजमध्ये लिहिलेलं आहे. 1869 ते 1948 हे त्यांचा पूर्ण आयुष्याचा काळ आहे आणि अहिंसा, व्हायलन्स, नॉन व्हायलन्स ह्याच्याबद्दलचं फादर ऑफ नेशन असे इथं वक्तव्य आहेत. दुसरं एक वाक्य आहे, सत्य एवं अहिंसा मेरा धर्म है, सत्य मेरा ईश्वर है, अहिंसा उसे पाने का माध्यम है. किती मोठी तत्व ही Mahatma Gandhi ंनी आपल्याला दिली, परंतु Modi शेठला हे माहीत नाही. आणि मला असंही त्यांना सांगायचं आहे की तुम्ही कितीही काही गांधींना मिटवण्याचा प्रयत्न केला, तुमच्या संघाने जरी गांधींना मिटवण्याचा प्रयत्न केला तरी Gandhi कधीच मरणार नाही. त्याचं कारण असं की तुम्ही सुद्धा तुमच्या देशामध्ये ज्यावेळेस G20 भरलं गेलं आणि G20चे सगळे महत्त्वाची लोकं या आपल्या देशात आले तेव्हा तुम्ही त्यांना राजघाटवरच घेऊन गेलात. त्यामुळे तिथे नतमस्तक झाल्याशिवाय तुमचंही पान हलत नाही, जगाचं तर पान हलणारच नाही. कारण की गांधींनी जी तत्त्व शिकवली ती उभ्या जगाला माहिती आहेत. अगदी Martin Luther King, Nelson Mandela अशा विविध लोकांनी त्यांच्यावरती श्रद्धा ठेवली, त्यांच्या तत्वांवर चालले.
कधी कधी मला असं वाटतं की Modi शेठ हे मनोरुग्ण आहेत की नाही. मागे ध्रुव राठी सुद्धा एका व्हिडिओमध्ये असंच म्हणाला आणि लोक ते आता ॲप्रिशिएट करू लागलेले आहेत, कारण की मी बायोलॉजिकली बॉर्न नाही आहे. परवाच ते पोपला सुद्धा भेटून आले, जो की बायोलॉजिकली बॉर्न आहे. म्हणजे कधी काही वक्तव्य करायचं, गांधींबद्दल काय बोलायचं, पण कुठल्याही देशाच्या दौऱ्यावर जर Modi जात असतील तर त्यांना गांधीजींचं दर्शनच घ्यावं लागतं. गांधींच्या पुतळ्यात जाऊन पुष्पहार अर्पण करायला लागतो, फुलं व्हावी लागतात आणि फोटोजीवी का होईना, म्हणजे फोटो तरी काढावेच लागतात. असे हे Modi शेठ आहेत. मी तुम्हाला जसं म्हटलं की Almaty Kazakhstan मध्ये हे पार्क आहे, हार्ट ऑफ the city आहे. तुम्ही बघू शकता की लोक कशी लिजरली एन्जॉय करतायत आणि अप्रतिमपणे तुम्ही बघताय लहान मुलं असतील, त्यांचे पालक असतील, काही ज्येष्ठ असतील, हे विविध खेळ खेळताना दिसत आहेत आणि इथे पार्कमध्ये एन्जॉय करताना दिसत आहेत. त्यामुळे Mahatma Gandhi चं जे महात्म्य आहे हे कदापिही कमी होणार नाही. गांधीजी हे कायम जिवंत आहेत. मी तर असं म्हणेल की गेल्या शतकामध्ये सर्वाधिक पुस्तकं ज्यांच्यावर लिहिली गेली त्यांचं नाव म्हणजे Mahatma Gandhi. आणि Mahatma Gandhi ंनी सत्य, अहिंसा, स्वराज असे तत्व आपल्याला दिली. ज्या तत्वांवर आपला देश उभा आहे त्या देशात आपण राहतो. आज भारताची ओळख जर कुठेही जगभरात असेल तर ती फक्त आणि फक्त गांधींवर आहे. आणि मला पुन्हा एकदा हा व्हिडिओ यूट्यूबच्या सगळ्या दर्शकांना तर दाखवायचाच होता, परंतु एक चपराक, एक उत्तर मला माझ्या पद्धतीने माझ्या बोलण्यातनं इथं द्यायचं होतं, म्हणून हा गांधीजींचा पुतळ्याकडे मी आलो, नतमस्तक झालो. कुठेही जगभरात गेलो तर भारतीय गोष्टी, भारतीय कल्चर, भारतीय संस्कृती ही जर मला दाखवायचा प्रयत्न करता आला तर मी तो करत असतो. तसंच आज Mahatma Gandhi पार्कमध्ये मी आलेलो आहे आणि पुन्हा एकदा मी या Zindagi Vasool सदरामध्ये तुम्हाला असे व्हिडिओज करतच राहील. परंतु मला संघाच्या लोकांना किंवा जे म्हणतात की आम्ही कोणाकोणाचा तरी परिवार आहोत त्या लोकांना हे सांगायचं आहे की तुम्ही गांधीला गोळ्या तर मारल्या, तुम्ही कितीही गोळ्या मारा, Gandhi मरणार नाही. का? कारण Gandhi आजही जिवंत आहे. कुठे जिवंत आहे? तर अशा ठिकाणी जिवंत आहे. आता हा पुतळा सुद्धा बघा, 2003 साली 21 वर्षांपूर्वी इथे स्थापन करण्यात आला. जगभरात अनेक पुतळे, अनेक पुस्तकं, अनेक लेखमाला त्यांच्या नावाने युनिव्हर्सिटीज अशा ठिकठिकाणी आहेत. रस्त्यांची नामकरणं त्यांच्यावर आहेत. अहो शेठ, Modi शेठ, तुमचं तर नाव अजून कुठे दिलेलं नाही. तुम्हीच स्वतः तुमच्या काही स्टेडियम्सला वगैरे तुमची नावं दिलेली आहेत, परंतु जगभरात तुमचं नाव कुठे देणार की नाही हे काळच ठरवेल. आपण सगळे बघणारच आहोत. तुमचा काळ कधी ना कधी थांबेल आणि त्याच्यानंतर एक चांगला काळ परत एकदा भारताला येईल, भारतवर्षाला येईल. 75 वर्ष झाली आपल्याला स्वातंत्र्य मिळून. ज्या गांधीजींनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, अनेक स्वतंत्र सैनिक त्यांच्यासोबत उभे राहिले, अनेक विचारवंत त्यांच्यासोबत उभे राहिले आणि अहिंसेच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या गांधींना आपण नतमस्तकच झालो पाहिजे. त्यामुळे पुन्हा एकदा गांधीजी जिवंत आहेतच. तुम्ही गोळ्या मारा, दगडं फेका, बदनाम करा, मजबुरी का नाम Gandhi म्हणा, अहो पण मी तुम्हाला सांगतो मजबूती का नाम Gandhi आहे. आणि म्हणूनच त्या मजबूती का नाम गांधीसाठी मी इकडे हजारो किलोमीटर लांब Kazakhstan मध्ये Almaty मध्ये या Mahatma Gandhi पार्कमध्ये आलो आणि या गांधीजींना पुन्हा एकदा मी नतमस्तक होतो आणि तुमची या व्हिडिओमधनं मी रजा घेतो. जर तुम्हाला जिंदगी वसूलचे हे सदर आवडलं असेल तर तुम्ही या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ही मी नम्र विनंती करतो. आणि असेच जिंदगी वसूल मराठीमधले ट्रॅव्हल व्हिडिओज बघण्यासाठी हे चॅनल पुन्हा पुन्हा फॉलो करा आणि इतरांनाही शेअर करा. धन्यवाद. Thank you.